शिवराज महाविद्यालय नेहमीच एक पाऊल पुढे. चार नवीन व्यावसायिक अभ्यासक्रमांना, एका नवीन विषयाला आणि एका तुकडीला शासन मान्यता. प्राचार्य डॉक्टर एस. एम. कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. शिवराज महाविद्यालयाने बदलत्या काळाचा विचार करून नेहमीच एक पाऊल पुढे राहण्याचा प्रयत्न केला आहे. विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार नवनवीन अभ्यासक्रम सुरू केले आहेत. चार नवीन व्यावसायिक अभ्यासक्रमांना शासनाची मंजुरी मिळाली आहे. शिवाय एका नवीन विषयाला आणि एका वाढीव तुकडीलाही मान्यता दिली आहे. याच शैक्षणिक वर्षापासून हे अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर एस. एम. कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर कदम म्हणाले, शिवराज महाविद्यालयाने विद्यार्थ्यांना जे उत्तम ते देण्याचा प्रयत्न केला आहे. शैक्षणिक बदल, भविष्यातील विद्यार्थ्यांच्या गरजांचा विचार केला आहे. कला, वाणिज्य, विज्ञान आणि पारंपरिक पदवी अभ्यासक्रमावरच न थांबता व्यावसायिक अभ्यासक्रमही सुरू करण्याला प्राधान्य दिलं. बीबीए, बीसीए सारखे अभ्यासक्रम 24 वर्षापूर्वी विद्यापीठात सर्वप्रथम शिवराजने सुरू केले. हीच भरारी आजवर कायम राखली आहे. ते म्हणाले, कोरोना काळात वैद्यकीय क्षेत्राच्या मर्यादा लक्षात आल्या. त्याचा विचार करून बीएससी मेडिकल केमिस्ट्री एंटायर आणि बीएससी फार्माकोलॉजी एंटायर हे नवीन व्यावसायिक अभ्यासक्रम मंजूर करून घेतले. 12वी विज्ञानानंतर प्रवेश घेता येईल. एमएससी ऑर्गॅनिक केमिस्ट्री दुसरी तुकडी आणि Post Graduate Diploma in Computer Application अभ्यासक्रमांनाही मंजुरी मिळाली आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर त्याला प्रवेश घेऊ शकेल. बीएससी तिसऱ्या वर्षासाठी प्राणीशास्त्र या विषयाला आणि बीसीएस, बीएससी कम्प्युटर सायन्सच्या वाढीव तिसऱ्या तुकडीलाही मंजुरी मिळाली आहे. ग्रंथपाल संदीप कुराडे यांनी आभार मानले.